वारकरी कीर्तनकार गोलमेज परिषद हा एक अभिनव उपक्रम M I T world peace युनिव्हर्सिटीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. त्याचा महत्त्वाचा हेतू असा आहे की कीर्तनकार आणि समाज या दोघांचं कुठेतरी समन्वय साधला गेला पाहिजे. पूर्वीच्या जुन्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर संत आणि समाज या दोन गोष्टींचा कुठेतरी समा तिथं समन्वय साधण्याकरता असा हा कार्यक्रम घेतला जातोय की संत हे समाज सन्मुख असले पाहिजे आणि समाज हा संत सन्मुख असला पाहिजे. म्हणजे दोघांचं काहीतरी देवाणघेवाण होणं अत्यंत आवश्यक आहे. त्या त्या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. त्याच्यामध्ये आदरणीय योगेशजींनी सांगितल्याप्रमाणे शंभर सरपंच आणि पन्नास कीर्तनकार, आणि हे कीर्तनकार सगळे ज्येष्ठ कीर्तनकार आहेत. समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये समाज प्रबोधन करणारे कीर्तनकार आहेत आणि सरपंच सुद्धा मोठ्या मोठ्या योग्यतेचे ते सरपंच आहेत. आणि समाजाची या कीर्तनकारांकडनं काय अपेक्षा आहे आणि कीर्तनकारांची समाजाकडनं काय अपेक्षा आहे हे दोघांना एकमेकांना कळण्याच्या दृष्टीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. दोन दिवसाचा हा कार्यक्रम आहे. पहिल्या दिवशी आदरणीय विजय भटकर सरांसारखे मोठे मोठे शास्त्रज्ञ येणार आहेत. ज्ञानेश्वरजी मुळे की जे आपल्या भारताचे परराष्ट्र सचिव होते तेही या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहेत. आणि असे मोठे मोठे शास्त्रज्ञ आणि कीर्तनकार आणि सरपंच असा त्रिवेणी संगम या कार्यक्रमामध्ये घडणार आहे. आणि चर्चा म्हणजे देवाणघेवाण होणार आहे, नुसती भाषणं नाही आहेत, तर या सगळ्यांची विचारांची एकमेकांची देवाणघेवाण या कार्यक्रमामध्ये होणार आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे ह्याच्याकरता आदरणीय पांडे सरांनी आणि योगेशजींनी खूप मोठे कष्ट घेतले. आदरणीय आमच्या डॉक्टर राहुल सरांचं सुद्धा त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये योगदान आहे. तर हा जो कार्यक्रम आहे हा होतो हे समाजापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीनं आपल्यांच्या आपल्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, ती आपण निश्चितपणे पूर्ण कराल अशी मला खात्री आहे. एवढं बोलून मी माझ्या वक्तव्याला विराम देतो. धन्यवाद.
आदरणीय मिलिंद पांडे सर आणि योगेशजी पाटील सर आणि आपले साखरे महाराज यांनी या परिषदेच्या आयोजनामागची भूमिका इथे स्पष्ट केलेलीच आहे. वैकुंठवासी आदरणीय उर्मिला काकू कराड यांचं वीस जुलैला तृतीय पुण्यस्मरण आहे आणि त्यांचा वारकरी संप्रदाय आणि वारकरी किंवा श्री ज्ञानेश्वर माऊली हा म्हणजे त्यांच्या जिव्हाळ्याचा विषय होता. आणि त्यांचा एक विचार मला इथे सांगावंसं वाटतं की प्रत्येक व्यक्ती समाजाचं काही देणं लागतो, म्हणजे फक्त वारकरी संप्रदाय त्यांनी समाज प्रबोधन करावं, कीर्तनकारांनी समजावून सांगावं असं नाही, तर ही मूल्य, हे संस्कार, ही परंपरा प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात रुजली पाहिजे आणि आपण समाजासाठी, समाज प्रबोधनासाठी काहीतरी केलं पाहिजे. मला वाटतं शिक्षणातून हा संस्कार, हा विचार पुढे गेला पाहिजे. आणि आमचे आदरणीय राहुलजी कराड यांची हीच भूमिका या आयोजनामागे आहे की आपल्या वारकरी संप्रदायातील जे काही आदरणीय कीर्तनकार आहेत ते आपल्या कीर्तनातून वेळोवेळी समाज प्रबोधनाचं जे कार्य करतायत तर त्यांना काय समस्या नक्की जाणवत आहेत आणि आपण त्यामध्ये काय योगदान देऊ शकतो. आणि मला वाटतं याच निमित्ताने त्यांनी स- सरपंच, माननीय सरपंचांना तिथे बोलावलेलं आहे.